नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार आहे बघा सतरावा. या सतराव्या पाठमध्ये अतिशय महत्त्वाचे सर्व चालू घडामोडी आपण कव्हर केलेले आहेत, तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, दोन हजार चोवीसमध्ये सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच रवी शास्त्री आणि फारुख इंजिनियर या दोघांना बघा दोन हजार चोवीसमध्ये बी सी सी आयचा सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, रवी शास्त्री आणि फारुख इंजिनियर यांना. हा जो काय बघा पुरस्कार सोहळा आहे हा या अगोदर बघा दोन हजार आठ दोन हजार अठरा आणि एकोणीसला पार पडला होता, दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसला. त्यानंतर बघा दोन हजार चोवीसमध्ये पार पडला, दोन हजार अठरा एकोणीस नंतर डायरेक्ट दोन हजार चोवीसला पार पडला, म्हणजे जवळपास चार वर्षांनी पार पडला. त्याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा हैदराबाद तेलंगणा, हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी B C C I annual awards दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते आणि त्या सोहळ्यामध्ये रवी शास्त्री, फारुख इंजिनियर या दोघांना सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रश्न आहे बी सी सी आयबाबत, तर बघा बी सी सी आयची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावीस साली. बी सी सी आयचा फुल फॉर्म आहे बघा भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, ज्याचे अध्यक्ष कोण आहेत बघा सध्या रॉजर बिनी आणि सचिव आहेत जय शहा. आणि बघा फारुख इंजिनियर आहेत ते, ते बघा पारसी समुदायाचे अंतिम खेळाडू होते. फारुख इंजिनियर हे पारसी समुदायाचे अंतिम खेळाडू होते. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, दोन हजार बावीस तेवीसच्या पॉली उमरीगर पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? I am P प्रश्न आहे बघा, दोन हजार बावीस तेवीसच्या पॉली उमरीगर पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड शुभमन गिल. शुभमन गिलला दोन हजार बावीस तेवीसच्या पॉली उमरीगर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हे झाला दोन हजार बावीस तेवीसचा. तर बघा दोन हजार एकोणीस वीसचा कोणाला प्राप्त झाला? तर बघा मोहम्मद शमी. दोन हजार एकोणीस वीसचा मोहम्मद शमी, वीस एकवीसचा बघा रविचंद्रन अश्विन आणि एकवीस बावीसचा जसप्रीत बुमराह. एकोणीस वीसचा पॉली उमरीगर पुरस्कार मोहम्मद शमी, वीस एकवीस पॉली उमरीगर पुरस्कार रविचंद्रन अश्विन आणि एकवीस बावीस पॉली उमरीगर पुरस्कार जसप्रीत बुमरा बुमराह आणि दोन हजार बावीस तेवीसचा शुभमन गिल.
मित्रांनो, यावर बघा वन लाईनर प्रश्न विचारला जाणार नाही. बहुतेक वेळा हा प्रश्न बघा जोड्यांमध्ये विचारला जाईल. योग्य जोडी किंवा अयोग्य जोडी ओळखा. यासाठी व्हिडिओ आपण बघा एक स्पेशल जो काही बी सी सी आयचा ॲन्युअल अवॉर्ड दोन हजार चोवीस पार पडला यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो मी संध्याकाळपर्यंत अपलोड करीन. त्यापूर्वी हे जे काही प्रश्न आहेत ते आपण नीट लक्ष देऊन वहीमध्ये नोट डाऊन करायचं आहे. जो काही बी सी सी आयचा ॲन्युअल अवॉर्डचा व्हिडिओ आहे तो मी संध्याकाळी अपलोड करीन. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, दोन हजार बावीस तेवीसचा माधवराव सिंधिया पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? दोन हजार बावीस तेवीसचा माधवराव सिंधिया पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ मयंक अगरवाल. मयंक अगरवालला दोन हजार बावीस तेवीसचा माधवराव सिंधिया पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. तर राहुल दलालला राहुल दलालला बघा दोन हजार एकोणीस वीसचा दोन हजार एकोणीस वीसचा माधवराव सिंधिया पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि सरफराज खानला दोन हजार एकवीस बावीसचा दोन हजार एकवीस बावीसचा हा माधवराव सिंधिया पुरस्कार सरफराज खानला प्रदान करण्यात आला. एकोणीस वीसचा राहुल दलाल, एकवीस बावीसचा सरफराज खान आणि बावीस तेवीसचा मयंक अगरवाल. आणि यशस्वी जायस्वालचा विचार केला तर बघा दिलीप सरदेसाई टेस्टमध्ये सर्वाधिक धावाचा जो काही पुरस्कार आहे आणि सर्व सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पदार्पण पुरुष दोन हजार बावीस तेवीस सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पदार्पण पुरुष दोन हजार बावीस तेवीस आणि दिलीप सरदेसाई टेस्टमध्ये सर्वाधिक धावा करण्यासाठी जो काही पुरस्कार आहे तो बघा यशस्वी जायस्वाल यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम ब्रँडच्या यादीत एल आय सी कितव्या क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब तेविसाव्या. जगातील सर्वोत्तम ब्रँडच्या यादीमध्ये एल आय सी हे तिसऱ्या क्रमांकावर आहे. हे झालं जगातील. तर भारतातील सर्वोत्तम ब्रँडमध्ये पहिल्या स्थानावर कोण आहे? तर बघा जिओ. जिओ हे भारतातील पहिल्या क्रमांकावर आहे. सर्वोत्तम ब्रँडच्या यादीमध्ये जिओ हा भारताच्या भारतात पहिल्या क्रमांकावर आहे. आणि जगात विचारलं तर बघा जगात जिओ हा सतराव्या क्रमांकावर आहे. आणि एल आय सीचा विचार केला तर जगामध्ये एल आय सी तेविसाव्या क्रमांकावर आहे. जिओ भारतामध्ये पहिल्या आणि जगामध्ये सतराव्या क्रमांकावर आहे.
त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात दरवर्षी माघ मेळा आयोजित करण्यात येतो? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये दरवर्षी माघ मेळा आयोजित करण्यात येतो. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, दोन हजार बावीस तेवीसचा देशांतर्गत क्रिकेटमधील सर्वोत्तम पंच पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड रोहन पंडित. रोहन पंडित यांना दोन हजार बावीस तेवीसचा देशांतर्गत क्रिकेटमधील सर्वोत्तम पंच पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. हा झाला दोन हजार बावीस तेवीसचा. तर दोन हजार एकोणीस वीसचा बघा पद्मनाभन, दोन हजार एकोणीस वीसचा पद्मनाभन यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर दोन हजार वीस एकवीस दोन हजार वीस एकवीसचा वृंदा राठी यांना प्रदान करण्यात आला आणि दोन हजार एकवीस बावीसचा जयरामन मदन गोपाल जयरामन मदन गोपाल यांना दोन हजार एकवीस बावीसचा सर्वोत्तम पंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. दोन हजार एकोणीस वीस पद्मनाभन, दोन हजार वीस एकवीस वृंदा राठी, दोन हजार एकवीस बावीस जयरामन मदन गोपाल आणि दोन हजार बावीस तेवीसचा रोहन पंडित यांना सर्वोत्तम पंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, हेविशोर ही कोणत्या रोगावरील पहिली स्वदेशी लस देशात तयार करण्यात आली? तर योग्य उत्तर बघा पर्याय क हिपॅटायटिस ए. हिपॅटायटिस ए या रोगावरील हेविशोर ही देशातील पहिली स्वदेशी लस तयार करण्यात आली. तर ती कोणी तयार केली होती? तर बघा आपली कोणी विकसित केली होती? तर बघा हैदराबादच्या इम्युनॉलॉजिकल लिमिटेडने इम्युनॉलॉजिकल लिमिटेडने ही जी काही हेविशोर लस आहे ती विकसित केली आहे. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न आहे, एशियन मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय धावपटूने सुवर्ण पदक जिंकले आहे? एशियन मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये बघा पर्याय अ मानसिंह, मानसिंह यांनी सुवर्ण पदक जिंकले आहे. कशामध्ये? एशियन मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये. तिचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर बघा हाँगकाँग, हाँगकाँग या ठिकाणी एशियन मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते आणि त्या चॅम्पियनशिपमध्ये भारताचा हा बघा मानसिंह आहे, त्या भारतीय धावपटूने सुवर्णपदक जिंकले आहे. हा झाला मानसिंहबद्दल. तर बघा चिरागचा विचार केला, चिराग सेन, तर तो बघा राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसचा पुरुष एकेरी विजेता आहे. राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसचा पुरुष एकेरी विजेता आहे चिराग सेन. अनमोल खरबचा विचार केला तर बघा राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसचा महिला एकेरी, जी काय महिला एकेरी आहे ती अनमोल खरब आहे विजेता. आणि डी गुकेश तर बघा जे काही चेन्नई ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धा पार पडली दोन हजार तेवीसमध्ये तर त्याचा विजेता हा डी गुकेश आहे. मित्रांनो, मी जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करायची आहे. त्यानंतर बघा नववा प्रश्न आहे, भारतीय शेअर बाजार जगात कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? भारतीय शेअर बाजार जगात कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर बघा पर्याय ड चौथ्या. भारतीय शेअर बाजार हा जगामध्ये बघा चौथ्या क्रमांकावर पोहोचला आहे. कोणाला मागे मागे टाकत? तर बघा हाँगकाँग, जो काय हाँगकाँग देश आहे त्याला मागे टाकत भारत हा जगातील शेअर बाजारामध्ये चौथ्या क्रमांकाचा देश बनला आहे. भारतीय शेअर बाजाराचे मूल्य किती ट्रिलियन झाले ट्रिलियन डॉलर झाले आहे? तर बघा चार पॉईंट तेहतीस चार पॉईंट तेहतीस इतके ट्रिलियन डॉलर भारताचे शेअर बाजाराचे मूल्य झाले आहे. जर मुंबई मुं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष विचारले तर बघा प्रमोद अग्रवाल, प्रमोद अग्रवाल हे सध्याचे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर दहावा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक सर्वाधिक मतदारसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क पुणे. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक मतदारसंख्या ही बघा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. सर्वात कमी विचारलं तर बघा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. सर्वाधिक पुणे आणि सर्वात कमी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर बघा एकूण मतदारांची संख्या किती झाली आहे? तर बघा नऊ पॉईंट बारा कोटी, नऊ पॉईंट बारा कोटी इतकी महाराष्ट्र राज्यातील एकूण मतदारांची संख्या झाली आहे. ही झाली एकूण अठरा ते एकोणतीस वयोगटात मतदारांची संख्या किती झाली आहे? तर बघा एक कोटी त्र्याहत्तर लाख, एक कोटी त्र्याहत्तर लाख इतकी अठरा ते एकोणतीस वयोगटात मतदारांची संख्या झाली आहे.
त्यानंतर बघा अकरावा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे हा देखील सुद्धा मित्रांनो. तर बघा कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त कितवे व्यक्ती ठरले आहेत? काल यावर आपण डिटेलमध्ये प्रश्न घेतला होता, तरी आज पुन्हा विचारला आहे कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त कितवे व्यक्ती ठरले आहेत? तर बघा पर्याय ब एकोणपन्नासावे, एकोणपन्नासावे कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे व्यक्ती ठरले आहेत. आतापर्यंत अठ्ठेचाळीस जणांना दिला देण्यात आला होता, आता एकोणपन्नासावे कर्पुरी ठाकूर हे बनले आहेत. शेवटचा भारतरत्न पुरस्कार बघा दोन हजार एकोणीसला देण्यात आला होता. दोन हजार एकोणीसला देण्यात आला होता तो किती जणांना? तर बघा तीन जणांना, तीन जणांना देण्यात आला होता. त्यानंतर बघा डायरेक्ट दोन हजार चोवीसला देण्यात आला. पहिला केव्हा देण्यात आला होता? तर बघा एकोणीसशे चोपन्न साली, एकोणीसशे चोपन्न साली पहिला भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. तो कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा सर्वपल्ली राधाकृष्णन, सर्वपल्ली राधाकृष्णन यांना एकोणीसशे चोपन्न साली पहिला भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आणि कर्पुरी ठाकूर हे बिहार राज्याशी संबंधित आहेत. तर ब-, बघा बिहारमधील आतापर्यंत दोन जणांना देण्यात आला होता, तर कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे बिहारमधील तिसरे व्यक्ती ठरले आहेत. आतापर्यंत दोन जणांना दिला होता, आता कर्पुरी ठाकूर हे तिसरे व्यक्ती ठरले आहेत. भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे बिहारमधील तिसरे व्यक्ती ठरले आहेत. परत कर्पुरी ठाकूर हे बिहारचे दोन वेळा मुख्यमंत्री सुद्धा राहिले आहेत. माजी मुख्यमंत्री हे बिहारचे दोन वेळा राहिले आहेत कर्पुरी ठाकूर. आणि एकोणीसशे बावन्नला पहिल्यांदा ते आमदार झाले होते. कर्पुरी ठाकूर हे एकोणीसशे बावन्न साली पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यांची ओळख विचारली तर बघा जननायक, कर्पुरी ठाकूर यांना जननायक या नावाने ओळखले जाते. आणि दुसरा महत्त्वाचा विषय बघा काय आहे, तर त्यांना छोडो भारत आंदोलनात, जो काही छोडो भारत आंदोलन होते त्या आंदोलनामध्ये सव्वीस महिने तुरुंगवास झाला होता. किती? सव्वीस महिने त्यांना तुरुंगवास झाला होता छोडो भारत आंदोलनामध्ये. त्यानंतर बघा बारावा प्रश्न आहे, देशात कोणता दिवस हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क चोवीस जानेवारी. चोवीस जानेवारी या दिवशी देशामध्ये राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आला. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन, राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो पंचवीस जानेवारी. आणि चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बावीस जानेवारीला काय झालं होतं? तर बघा श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा हा बावीस जानेवारीला पार पडला होता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. कोठे? अयोध्या या ठिकाणी.
त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, माझी शाळा माझा अभियान हे अभियान कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याने माझी शाळा माझा अभियान हे अभियान सुरू केले आहे. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे, जी सेव्हन्टी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? तर योग्य उत्तर बघा पर्याय क युगांडा. युगांडा देशामध्ये जी सेव्हन्टी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस ही आयोजित करण्यात आली होती. हे झाला युगांडाबाबत आणि जी सेव्हन्टी सेवन शिखर परिषदबाबत. तर पर्याय ड आहे बघा इंडोनेशिया. तर इंडोनेशियामध्ये कोणती इंडोनेशियामध्ये काय पार पडले? तर बघा एशियन इंडिया मिलेट फेस्टिवल दोन हजार तेवीस, एशियन इंडिया मिलेट फेस्टिवल दोन हजार तेवीस हे इंडोनेशिया या ठिकाणी पार पडले. त्यानंतर यू ए ईचा विचार केला तर यू ए ई या ठिकाणी बघा संयुक्त राष्ट्र हवामान परिषद कॉप अठ्ठावीस, संयुक्त राष्ट्र हवामान परिषद कॉप अठ्ठावीस ही ज्या काही परिषद आहे ती यू ए ई या ठिकाणी पार पडली. आणि इंग्लंडचा विचार केला तर इंग्लंड या ठिकाणी बघा ए आय सुरक्षेवर प्रथम जागतिक नेत्यांची शिखर परिषद, ए आय सुरक्षेवर प्रथम जागतिक नेत्यांची शिखर परिषद ही बघा इंग्लंड या ठिकाणी पार पडली. आणि जी सेव्हन्टी सेवन शिखर परिषद ही इंडोनेशिया या ठिकाणी पार पडली. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न आहे, Assam brave hearts Lachit Barphukan, Assam brave hearts Lachit Barphukan हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब अरूप कुमार दत्ता. अरूप कुमार दत्ता यांनी आसाम ब्रेव्ह हर्ट्स लचित बारफुकन हे पुस्तक लिहिले आहे. त्यानंतर इतर पर्याय पाहूया. तर बघा एस जयशंकर, एस जयशंकर यांच्या बघा why Bharat matters, why Bharat matters हे पुस्तक आहे. मनोज मुकुंद नरवणे यांचे विचारले तर four stars of destiny, four stars of destiny हे मनोज मुकुंद नरवणे यांचे आहे. आणि मनसुख मांडविया तर ह्यांचे पुस्तक कोणते आहे बघा fertilising the future, fertilising the future हे मनसुख मांडविया यांचे नुकतंच प्रकाशित झालेले पुस्तक आहे. हे सर्व पुस्तके बघा नुकतंच प्रकाशित झाले आहेत. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न आहे, I C सीने वर्षातील सर्वोत्तम I C I O D I cricket O D I cricket संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड केली आहे?
तर योग्य उत्तर बघा पर्याय ड रोहित शर्मा. रोहित शर्मा यांची I C सीने वर्षातील सर्वोत्तम I C C O D I cricket संघाच्या कर्णधारपदी निवड केली आहे. तर यामध्ये भारत किती भारतीय खेळाडूंचा समावेश आहे? तर बघा सहा. ओ डी I cricket टीममध्ये सहा भारतीयांचा समावेश आहे. ते कोणते आहेत? तर बघा रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, मोहम्मद शमी, कुलदीप यादव आणि मोहम्मद सिराज या सहा खेळाडूंचा I C सीने वर्षातील सर्वोत्तम ओ डी I cricket संघामध्ये या सहा खेळाडूंचा समावेश आहे. हे झालं ओ डी आयबाबत. तर बघा I C सीच्या सर्व वर्षातील सर्वोत्तम टी ट्वेंटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड केली आहे? तर बघा पर्याय अ सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव यांची टी ट्वेंटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आहे. आणि त्यामध्ये बघा चार खेळाडूंचा समावेश आहे. भारतातील चार खेळाडूंचा समावेश आहे. ते कोणते? तर बघा यशस्वी जायस्वाल, सूर्यकुमार यादव, रवी बिश्नोई आणि अर्शदीप सिंग या चार भारतीय खेळाडूंचा समावेश आहे. हे झालं टी ट्वेंटीबाबत. जर टेस्ट विचारलं तर टेस्टचा कर्णधारपदी बघा पॅट कमिन्स, जो काही ऑस्ट्रेलियाचा कर्णधार आहे पॅट कमिन्स, याची टेस्ट क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी निवड केली आहे. यामध्ये बघा फक्त दोन भारतीयांचा समावेश आहे. ते कोणते? तर रवींद्र जडेजा आणि रविचंद्रन अश्विन या दोन जणांचा समावेश आहे. आणि नुकतंच सूर्यकुमार यादवला दोन हजार तेवीसचा वर्षातील सर्वोत्तम T twenty cricketer of the year पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. दोन हजार तेवीसचा वर्षातील सर्वोत्तम T twenty cricketer of the year पुरस्कार हा सूर्यकुमार यादवला प्रदान करण्यात आला आहे. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाचे जे काही सोळा प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.